डावखर फाउंडेशनच्या वतीने आंतरशालेय विज्ञान प्रदर्शन नुकतंच संपन्न झालं. या प्रदर्शनामध्ये 53 शाळातील सुमारे 30,000 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. सदरचं प्रदर्शन हे सगळ्यांसाठी विनामूल्य होतं. यावर्षी 193 देशांच्या करन्सी आणि पोस्टल स्टॅम्पचं प्रदर्शन देखील आयोजित करण्यात आलं होतं. विद्यार्थ्यांना विज्ञान विषयामध्ये स्वारस्य घेण्यास प्रवृत्त करण्यासाठी विशेष आंतरशालेय विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. विजेत्या शिक्षकांना व विद्यार्थ्यांना रोख पारितोषिक, पदक, प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देण्यात आले असून यावर्षी 98 प्रोजेक्ट मांडण्यात आले होते. या प्रदर्शनाचं सूत्रसंचालन सुप्रसिद्ध निवेदक अभिनेता प्रणव भांबुरे यांनी केलं. विज्ञान प्रदर्शनासाठी पाण्याचा पुनर्वापर, आधुनिक भौतिक व रसायनशास्त्र, आधुनिक जीवनशैली असे विविध विषय देण्यात आले होते. या प्रदर्शनात पाचवी ते सातवीच्या गटात ओमकार इंटरनॅशनल स्कूल CBSE आणि टिळकनगर विद्यामंदिर प्रथम क्रमांक विभागून, तर नूतन ज्ञानमंदिर आणि चंद्रकांत पाटकर विद्यालय यांना द्वितीय विभागून आणि डॉन बॉस्को यांना तृतीय, तर उत्तेजनार्थ सेंट जोन हायस्कूल तसेच आठवी ते दहावीच्या गटात प्रथम क्रमांक विभागून कोतकर विद्यालय आणि साई इंग्लिश स्कूल यांना देण्यात आला. द्वितीय क्रमांक मंजुनाथ विद्यालय आणि श्री चैतन्य टेक्नो स्कूल विभागून आणि तृतीय सिस्टर निवेदिता स्कूल, तर उत्तेजनार्थ मातोश्री विद्यालय व गायत्री विद्यालय यांना देण्यात आला. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी 2014पासून या विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन करण्यात येतंय.